बदलापूरला असताना आम्ही डोंगरावर जाऊन माती घेऊन यायचो आणि आम्ही किल्ले बनवायचो. मग ते मावळे आणा, ते लावा, मग त्याच्यानंतर त्याच्यावर धनाडाळ टाकून त्याच्यावर त्याला पाणी घाला, अशा सगळ्या गोष्टी केल्या आहेत.
अच्छा.
लोकांचे ते किल्ल्यांचं राखण पण करावं लागायचं, कारण मग बाजूच्या बिल्डिंग मधले मुलं येऊन ते रात्रीतून तोडू नये म्हणून.
हो. हो.
अ, माझ्यासाठी दिवाळी म्हणजे फराळ. तर मला, I am a foodie. आम्ही सगळेच ऍक्च्युली फूडी आहोत.
अच्छा.
तिथे गेल्यावर सगळं झाल्यावर बिल जेव्हा भरपूर व्हायचं तेव्हा पप्पा लगेच असे दोन चार, हे नकोय आम्हाला, ते नको, नाही मला पाहिजे, मला पाहिजे. मग तिथे रडारड, बोंबा बोंब.
अच्छा.
की मला वाटतं की आता ह्याच्यानंतर जर मी म्हटलं की यार माझ्या मनासारखं झालं पाहिजे तर मला मारलं पाहिजे उलट लोकांनी.
नाही.
माझी फेवरेट प्रेमाची गोष्ट माझी आईबाबांची आहे. माझी आई गुजराती होती आणि बाबा महाराष्ट्रीयन आहे, तर त्यांची जे लव्ह स्टोरी, काय स्ट्रगल्स ते लोकांनी बघितले टुगेदर.
खऱ्या आयुष्यात केवढा रोमॅन्टिक आहे? मी तुला विचारू की या दोघींना विचारू?
दोघींना विचार मला वाटतं.
कधी हृता दुर्गुळे, कधी प्राजक्ता माळी, आता तर रुचा आणि Ridhima. नागिन सेव्हन मध्ये Ridhima दिसू शकणार आहे काय? जरा वेगळा प्रश्न झालाय तो.
Surprise surprise, happy Diwali,
Happy Diwali.
धन्यवाद.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, सकाळ प्रीमियरमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि प्रीमियर दिवाळी म्हणजे दिवाळी आपण सेलिब्रेट करतोय आणि अर्थात मी आहे म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, विविध कलाकारांसोबत हे दिवाळीचं सेलिब्रेशन असणार आहे. आपल्याला विविध गोष्टी ऐकायला बघायला आवडतात आणि त्यात प्रेमाची गोष्ट असेल तर ते जरा जिव्हाळ्याचा विषय असतो आपल्या सगळ्यांचा. Premachi Goshta दोन येते मित्रांनो, कारण आपल्याला प्रेमाची गोष्ट हा चित्रपट, त्या चित्रपटाची गाणी, कथा, ती जोडी, या सगळ्याच गोष्टी इंटरेस्टिंग होत्या आणि आपल्याला कनेक्ट वाटणाऱ्या होत्या. आणि प्रेमाची गोष्ट दोन पुन्हा एकदा आपल्याला ही प्रेमाची गोष्ट अनुभवता येणार आहे आणि म्हणूनच या सगळ्या टीम सोबत आपण गप्पा मारणार आहोत. हॅपी दिवाळी सगळ्यांना, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy happy Diwali.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा तुला.
खूप सुंदर दिसतंय सगळे आणि असा
<laughs> Thank you.
Thank you.
तो दिवाळी वाईब जो आहे ना सुरू केलाय तुमच्या चित्रपटामुळे, तो द्विगुणित होणार आहे. पण ललितला सगळ्यात आधी प्रश्न असणार आहे, कारण आरपारचं यश आणि त्यानंतर पुन्हा एक चित्रपट, म्हणजे तू दोन हजार पंचवीस गाजवतोय हा ललित.
येस, मला वाटतं प्रेम बाटते चलो जे म्हणतात नाही का, तसं प्रेमावरचे चित्रपट घेऊन येतोय मी एका पाठोपाठ एक.
अच्छा, वा सुपर. पण तू काय फिलिंग आहे?
पण मला लोकांचं जास्त प्रेम मिळालंय. मला मला आरपारला जो काही प्रतिसाद मिळाला, मला सर्व प्रेक्षकांचे आभार मानायचे की त्यांनी ज्या पद्धतीने या सिनेमाला उचलून धरलं, ज्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स मिळाला, कारण नेहमीचा चित्रपट नव्हता. ज्या पद्धतीने आम्ही तो प्रयोग केला होता किंवा त्याच्यामध्ये जे काही गोष्टी केल्या होत्या त्या खूप नवीन होत्या आणि त्या जेवढ्या प्रेमाने आणि मोठ्या मनाने लोकांनी स्वीकारल्या, त्यांना त्या आवडल्या, त्याचा आम्हाला खूपच जास्त आनंद आहे आमच्या संपूर्ण टीमला. त्याच्यामुळे thank you so much.
आणि पुन्हा एकदा तू रोमॅन्टिक फिल्म करतोय, त्यामुळे एक रोमॅन्टिक हिरो म्हणून असं काहीतरी तू बदलणार आहे तुझं अस्तित्व या सगळ्या सिनेसृष्टीमध्ये, काय वाटतं?
Correct. <laughs> मला आवडेल. मी जसं मी म्हणेन की रोमॅन्टिक फिल्म्स बघून मी मोठा झालेलो आहे. तर आपल्यावर आधीच माझ्या माझ्यावर तरी रोमॅन्टिक फिल्म्सचा खूप जास्त पगडा आहे आणि माझ्या मनात नेहमीच होतं की मला छान रोमॅन्टिक फिल्म्स करायच्या आहेत, मला अशा खूप असे मस्त कॅरेक्टर्स करायचे आहेत की जे लक्षात राहतील, रोमॅन्टिक कॅरेक्टर्स जे लोकांच्या मनावर काहीतरी छाप सोडतील.
हम्म.
जसं मला वाटतं आदित्य देसाईचं एक कॅरेक्टर आहे की जे लोकांच्या मनावर एक अजूनही राज्य करत आहे, तर ते एक रोमॅन्टिकच कॅरेक्टर होतं.
अगदी हो.
पण तसं सिनेमांमध्ये मला मी शोधत होतो आणि त्यात मला वाटतं की याच्यासारखी सुंदर आणि चांगली संधी असूच शकत नाही की सतीश राजवाडे सर, जे मला वाटतं की रोमॅन्टिकचे बादशाह आहेत, <laughs> त्यांनी ज्या पद्धतीने आणि जितक्या वेगवेगळ्या प्रकारचे रोमॅन्टिक फिल्म्स त्यांनी केले आहेत आणि लोकांचं मनोरंजन केलंय, ते जर एक चित्रपट घेऊन येतात प्रेमावरचा आणि त्यात मला ते हिरो म्हणून घेत आहेत, तर माझ्यासाठी खूपच चांगली संधी होती.
ऍक्च्युली हम्म. खऱ्या आयुष्यात केवढा रोमॅन्टिक आहे? मी तुला विचारू की या दोघींना विचारू?
दोघींना विचार मला वाटतं.
<laughs> Ridhima सांग मला.
आम्हाला झिरो आयडिया आहे. Lalit is super secretive आणि मी ऍक्च्युली नेहमी त्याला विचारते सगळ्या इंटरव्ह्यूज मध्ये, सगळ्यांना हे का जाणायचंय की तुझं काय चालू आहे रिअल लाईफमध्ये, तू व्हॉट्सअपवर नाही, ही नॅशनल हेडलाईन आहे.
है ना? हो.
पण as a friend I can tell you and as a co actor, Lalit is super. Lalit is very supportive and uh, I am sure Rucha also agrees that we are both very very lucky to have uh, Lalit as our co actor.
Yes.
वा. पण Ridhima, म्हणजे तुझ्या मालिका वगैरे आम्ही टेलिव्हिजन, हिंदी टेलिव्हिजनवर बघत आलेलो आहे. तू रोबोट बहू वगैरे म्हणून प्रसिद्ध होतीस, तू केलेलं रियालिटी शोज असेल किंवा हिंदीमधला जो ऑडियन्स असताना तू मराठीत चित्रपट करते, खरंच ही कौतुकास्पद गोष्ट आहे.
हो,
पण तुला एवढे वर्ष वाटत होतं का किंवा मराठीत यावंसं का वाटलं, किंवा काय तू मराठी चित्रपट बघत होतीस, सगळं बघत होतीस काय?
ऍक्च्युली माझे बाबा महाराष्ट्रीयन आहेत आणि माझ्या आजीचं हे स्वप्न होतं की मी कधी मराठी सिनेमात ऍक्टिंग करू, पण कधी संधी मिळालीच नाही.
अच्छा.
आणि मग सतीश सरांनी, <laughs> I don't know how he spotted me, it worked out for me, right timing माझ्यासाठी वर्कआउट झाली आणि ही ऑपॉर्च्युनिटी मिस करावी अशी होतीच नाही. म्हणजे there was it was a no brainer, हे करायचंच होतं मला. आणि फायनली हिंदीमध्ये बोलताना देर आहे दुरुस्त आहे, आली पण आहे मी इकडे and I am here to stay.
हा. वा. आणि वा, मला आवडेल तुला आणखीन विविध भूमिकांमध्ये बघायला.
Thank you.
Rucha, आपण पाणीच्या वेळेस बोललो होतो, ती अर्थात वेगळी भूमिका आणि आता एक रोमॅन्टिक फिल्म करते आणि ते Lalit Prabhakar सोबत.
Yes. बरोबर.
काय म्हणजे तू बघत आली असशील ना ललितचं काम किती, काय काय वाटत होतं कधीतरी आपण करू त्याच्यासोबत केमिस्ट्री शेअर?
हो, म्हणजे अ, आदित्यचे आपण सगळेच फॅन्स आहोत आणि अ, मला त्याच्यासाठी एक ऍक्टर म्हणून पण खूप रिस्पेक्ट आहे.
<laughs>
ज्या प्रकारचे त्याने आत्तापर्यंत रोल्स निवडलेत, प्रत्येकच अ, त्याचा जो चित्रपट आहे तो त्याच्या पुढच्या चित्रपटाची वाट ब- बघायला आपल्याला भाग पडतो आणि अ, त्याचं काम खूपच, मला खूपच रिस्पेक्ट आहे एक ऍक्टर म्हणून त्याच्यासाठी.
अगदी.
आणि अम, त्यामुळे आपण कुठेतरी ते अट्रॅक्ट करत असतो की मला ह्याच्याबरोबर काम करायची संधी मिळाली तर खूप मस्त होईल. आपण दुसऱ्याच चित्रपटात काम करायची संधी मिळाली ही खूप मोठी माझी माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे.
हम्म.
तो तुम्हाला कोस्टार म्हणून खूप देतो आणि तो टीम वर्कर आहे, फक्त स्वतःपुरतं काम नाही करत.
अच्छा.
आणि अस असाच जेव्हा तुम्हाला कोस्टार लाभतो तेव्हा तुम्हाला तुम्ही एक ॲक्टर म्हणून पण खूप एनरिच होत जाता आणि ग्रो होता. त्यामुळे
म्हणजे अनेक अभिनेत्रींचं हेच उत्तर असतं गं, कारण जेव्हा केव्हा ते ललित सोबत काम करतात.
<laughs>
ललित, मित्र काय म्हणतात तुला, त्यांचे काय प्रश्न असतात? तू कधी हृता दुर्गुळे, कधी प्राजक्ता माळी, आता तर रुचा आणि Ridhima.
<laughs> नाही, मी स्वतःला लकी मानतोय, कारण मला या लोकांबरोबर काम करत असताना त्यांच्या ज्या जिथून ते आलेत त्यांची काम करायची वेगळी पद्धत आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं की मी एकसारखं काम नाही करत आहे, कारण ते मला काहीतरी एक नवीन फ्रेशनेस देतात काम करताना ज्या ज्या वेळेस मी यांच्याबरोबर काम करतो तेव्हा. त्यामुळे ते गिव्ह अँड टेकच काम आहे, कारण सगळं मी या दोघींनीही वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे. तिने आधीचे जे सिनेमे केलेत, हिंदीतले सिनेमे केलेत आधी, आणि हिने वेगवेगळे मालिका केलेल्या आहेत, तिने शोज केलेत. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर काम करत असताना ते त्यांचा एक्सपिरियन्स घेऊन आलेले असतात, त्यांचा फ्रेशनेस घेऊन आलेले असतात आणि मग त्याच्यामुळे माझं काम वेगळं होऊन जातं. तर मला उलट अशा म्हणजे अशा अशा परिस्थितीत मला जास्त मदत होते यांची.
एक्सप्लोअर करता येतो तुला. वा. पण दिवाळीच्या निमित्तानं आपण बोलतोय तर एक आपलं आहे ना फेस्टिवल माहोल खूप आपल्याला देऊन जातो. बऱ्याच गोष्टी आपण मित्रमंडळींना भेटतो, अनेक जणांना भेटतो किंवा सेलिब्रेशन जे असतं ना दिवाळी विशेष करून आपण आनंदी असतो, माहित नाही फराळ खायचा या सगळ्या गोष्टी असतातच, पण दिवाळी म्हटलं आनंदी.
हो.
तुमच्यासाठी कशा पद्धतीनं असतं, काय काय मेमरीज आहेत, काय शेअर करायच्या वाटतात?
माझ्यासाठी दिवाळी म्हणजे फराळ. तर मला I am a foodie, आम्ही सगळेच ॲक्च्युली फूडी आहोत, त्यामुळे मला रव्याचे लाडू खूप आवडतात.
अच्छा.
माझी आई खूप उत्तम रव्याचे लाडू बनवते, त्यामुळे त्याची मी वाट बघते. माझी आजी खूप छान करंज्या बनवते ओल्या नारळाच्या. आणि दिवाळी म्हटली की मी थेट आजीकडेच, म्हणजे लहानपणापासून आम्ही आजीकडेच जायचो आणि तिकडेच आमचं मुक्काम असायचा.
अच्छा. वा.
आणि आमचा ग्रुप होता मित्रमैत्रिणींचा, त्यामुळे आम्ही आमचं ते रिच्युअल असायचं, म्हणजे पणत्या लावणं ह्याच्यात गॅलरीत आणि खालती जाऊन फटाके.
हम्म.
त्यामुळे आणि तेव्हा आधी म्हणजे लहानपणी फार ध्वनी प्रदूषण आणि एअर पोल्युशन एवढे एवढेसे प्रश्न नव्हते तेव्हा, त्यामुळे आपण मनसोक्त फटाके उडवू शकायचो.
त्याबद्दल नाही तर आपण हा बरोबर.
त्यामुळे त्या खूप छान मेमरीज आहेत.
वा. ललित, किल्ले वगैरे काही उभारले असते काय?
<laughs> अर्थात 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 आम्ही बदलापूरला असताना आम्ही डोंगरावर जाऊन माती घेऊन यायचो आणि आम्ही किल्ले बनवायचो. मग ते मावळे आणा, ते लावा, मग त्याच्यानंतर त्याच्यावर धनादाळ टाकून त्याच्यावर त्याला पाणी घाला, अशा सगळ्या गोष्टी केल्या आहेत.
अच्छा.
लोकांचे ते किल्ल्यांचं राखण पण करावं लागायचं, कारण मग बाजूच्या बिल्डिंग मधले मुलं येऊन ते रात्रीतून तोडू नये म्हणून, तर ते एक वेगळं चालायचं.
हो. हो.
बाबांबरोबर जाऊन उल्हासनगरला राहत असताना आम्ही फटाके विकत घ्यायला जायचो, तेव्हा लाईन लागायची त्या दुकानाच्या बाहेर आणि मग एक लिस्ट केलेली असायची. मग तिथे गेल्यावर सगळं झाल्यावर बिल जेव्हा भरपूर व्हायचं तेव्हा पप्पा लगेच असे दोन चार हे नकोय आम्हाला, ते नको, नाही मला पाहिजे मला पाहिजे, मग तिथे रडारड बोंबा बोंब, मग त्यातल्या दोन गोष्टी घेतल्या आहेत, दोन गोष्टी परत सोडल्यात, असं करत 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 फटाके आलेत घरी.
करेक्ट. अच्छा. हो.
आईला फराळाला मदत करणं हे माझं आवडीचं काम होतं तेव्हा.
अच्छा.
तर अशा खूप जास्त गोष्टी आहेत. आणि माझं माझी दिवाळी मी नेहमी वेगवेगळ्या शहरांमध्ये आणि वेगवेगळ्या लोकांबरोबर साजरी करत आलोय. म्हणजे लहानपणी मी घरच्यांबरोबर होतो तेव्हा, अदरवाईज बोर्डिंगला होतो, मग उल्हासनगर, बदलापूर, त्याच्यानंतर मग बोर्डिंगला होतो, त्याच्यानंतर शूटिंगच्या निमित्ताने कधी लंडनला होतो, कधी कोकणात होतो.
हो.
तर असं मला वाटतं की खूप वेगवेगळ्या ठिकाणची दिवाळी बघायला मिळाली, वेगवेगळ्या लोकांबरोबर ती साजरी करायला मिळाली.
वा. Ridhima, तुझ्या दिवाळीचं काय?
दिवाळी म्हणजे आजीच्या घरी लहानपणापासून. आणि आता तर माझी आजी ऑफकोर्स वयसर झाली आहे, तर ती आमच्या बरोबर राहते. तर असं आहे की दिवाळी माझ्यासाठी रोज आहे, ती माझ्या घरी म्हणजे for me that feeling is only great.
Diwali. Right.
आणि रुचा is right, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा इतकं पोल्युशनचं हे नव्हतं, तर मी what you call फुलझडी, हा हा
हा, फुलभाज्या,
फुलभाजी,
फुलभाज्या, बेसिक ते जमीन चक्र, ते नाग गोळी, काय
हो.
नागोळी,
नागगोळे,
नागगोळी, हे सगळे फॉन्ड मेमरीज आहेत.
हो, दिवाळी म्हटलं या सगळ्या गोष्टी आल्याच, पण यंदा दिवाळीमध्ये जो काही तुम्ही धमाका करणार आहात, प्रेमाची गोष्ट तर आहे, पण त्याच्यात जो काही ट्विस्ट आम्ही ट्रेलरमध्ये बघतोय ते बघणं महत्वपूर्ण ठरणार आहे. आणि त्याच्यामध्ये स्वप्नील जोशी आणि भाऊ कदम हे पण आहेत, तर आणि अनेक जी काही स्टार कास्ट आहे.
करेक्ट.
कसा कसा राहिला अनुभव ललित? काहीतरी वेगळं आहे याच्यामध्ये.
खूपच वेगळं, म्हणजे नुसतीच प्रेमाची गोष्ट नाहीये, काहीतरी मॅजिकल प्रेमाची गोष्ट आहे. आणि ती मॅजिक सांगायची पद्धत पण खूप मॅजिकल आहे, कारण आपण व्हीएफएक्स आणि अशा सगळ्या गोष्टींचा आधार घेतलाय.
ऍक्च्युअली.
आणि ती सांगण्यासाठी जे दोन मातब्बर कलाकार आहेत या सिनेमामध्ये, मला वाटतं स्वप्नील जोशी आणि भाऊ यांच्या सारखे अनुभवी कलाकार आणि एवढं ईज असलेले कलाकार ज्यांच्याबरोबर मला काम करायला मिळालं, त्यांची खूपच इंटरेस्टिंग भूमिका आहे. मला वाटतं लोकांना खूप आवडणार आहे त्या दोघांचं, आबुराव आणि बाबूराव हे लोकांना लक्षात राहतील.
हा.
आणि मला वाटतं की आबुराव आणि बाबूराव साठी सुद्धा लोक गर्दी करतील, इतकी इंटरेस्टिंग त्यांचे कॅरेक्टर्स आहेत.
वा. वा.
Actually Lalit is very lucky, त्याला ती संधी मिळाली की सचिन स्वप्नील सर आणि
स्वप्नील.
भाऊ कदम.
भाऊ कदम बरोबर फ्रेम त्याला शेअर करायला मिळाली. आम्हाला ते चान्स नाही मिळाला, पण आम्ही त्यांना पर्सनली भेटलो and they are so sweet and we are really looking forward now.
येस.
बघूया आता काय.
हो. आणि गाणी पण इतकी छान झालेली आहेत. अर्थात सतीश राजवाडे आणि त्यांच्या चित्रपटांमधली गाणी बघणं महत्त्वपूर्ण असतं.
<laughs> गाणी, करेक्ट
आणि पहिल्या प्रेमाची गोष्ट ओल्या सांजवेळी, म्हणजे अनेक प्रवासात प्रत्येक ऋतूमध्ये किंवा प्रेमासाठी ती गाणी ऐकली जातात कायम.
करेक्ट करेक्ट.
ते पुन्हा व्हर्जन या चित्रपटात येणं आणि त्याचा भाग होणं. रुचा, तुझ्या काय मेमरीज पहिल्या चित्रपटाच्या?
एवढं मला ते गाणं अर्थातच खूपच अमेझिंग सॉन्ग आहे आणि अतुल सर आणि सागरिका मॅम यांची जी त्यांची एक जी केमिस्ट्री आहे, तो जो फ्रेशनेस आहे आणि ते तितकं गाणं आयकॉनिक झालं त्या दोघांमुळे आणि त्याचं जे म्युझिक आहे त्याच्यामुळे, आणि त्याच्या एक रिबूट व्हर्जनचा भाग होता येणं हे माझ्यासाठी it's a dream come true.
हो.
आणि पण हे गाणं हे ह्या जनरेशनसाठी आहे आणि ते तितकंच मी म्हणेन ते रिबूट आहे पण ते तितकंच वेगळं आणि फ्रेश आहे, कारण त्याचं जे चित्रीकरण आहे ते ती रोड ट्रिप आहे आणि ते तेवढं त्याच्यात ती स्पॉन्टेनिटी आहे, ती ती रोड ट्रिपची ती वाईब आहे.
अच्छा. हो.
आणि आमच्याकडे ॲक्च्युली ते गाणं नव्हतं शूट, आम्ही जेव्हा केलं ते गाणं जेव्हा शूट केलं तेव्हा ते आमच्याकडे नव्हतं,
अच्छा. अच्छा, तुम्ही ऐकलं नव्हतं ते गाणं?
आम्ही ऐकलं नव्हतं, आम्हाला माहितीही नव्हतं.
आम्हाला माहितही नव्हतं कुठलं गाणं असणार आहे तिथे.
अच्छा.
हां, पण आम्ही जितकी मजा करत करत ते गाणं शूट केलंय तितकीच मजा त्या ओल्या सांजवेळी टू पॉईंट ओने त्या गाण्यात आणि त्या चित्रीकरणात आणली आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे त्या गोष्टीचा.
हो. तर ते गाणं बघितल्यावर अतुल कुलकर्णी आणि सागरिका, आता हे वेगळं पेअरिंग त्यानिमित्तानं तर ललित.
<laughs> मला मला तीच गंमत वाटते की एक गाणं जे बारा वर्ष अजूनही आपल्याला ऐकावंसं वाटतंय आणि ही कमाल आहे. मला वाटतं की जे आपले म्युझिक डिरेक्टर आहेत त्या दोघांचीही आणि सतीश सरांची, कारण सतीश राजवाडे सरांच्या सिनेमातली जी गाणी आहेत ती नेहमी अशीच असतात की ती वर्षानुवर्ष आपल्याला लक्षात राहतात आणि त्याचं एक आता व्हर्जन येत आहे, कारण काळानुसार काही बदल होतात सगळ्या गोष्टींमध्ये आणि आता तो बदल झाल्यानंतर ते गाणं आलंय.
हो. हो.
तर आणि आम्ही लकी आहोत की आम्ही त्या गाण्याचा भाग आहोत आता, त्याच्यामुळे तेही गाणं ऐकलं जाईल. आणि आता आपल्याकडे ऑप्शन असतील की
हो. वेगवेगळी.
हा ऑप्शन <laughs>
हा जसं अर्जुनच्या आयुष्यामध्ये दोन ऑप्शन्स आहेत
अच्छा.
<laughs> तसं मला वाटतं की आपल्याकडे आता दोन ऑप्शन्स आहेत. आपल्याला जेव्हा ऐकायचं असेल आपण जुनं गाणंही ऐकू शकतो, आपल्याला ऐकायचं असेल तर आपण टू पॉईंट ओ पण ऐकू शकतो.
वा. म्हणजे हे त्याच्यात आहे ना की तुझ्या मनासारखं, तुझ्या मना
होऊ दे तुझ्या मनासारखं.
होऊ दे तुझ्या.
हा होऊ दे तुझ्या मनासारखं, तुझ्या मनासारखं होतंय का सगळं ललित तुझ्या आयुष्यात?
<laughs> मला वाटतंय यार, मी मी कंप्लेंट करूच नाही शकत आहे. मला ज्या मला सतीश राजवाडे सरांबरोबर फिल्म करायला मिळते आहे, ह्या दोन सुंदर नायिकांबरोबर फिल्म करायला मिळते आहे, इतक्या मोठ्या स्केलवर त्याचं रिलीज होतोय, एव्हरेस्ट आणि संजय छाबरिया ही प्रोड्यूस करतायत. आणखी मला वाटतं की आता ह्याच्यानंतर जर मी म्हटलं की यार माझ्या मनासारखं झालं पाहिजे <laughs> तर मला मारलं पाहिजे उलट लोकांनी.
नाही, पण ते असंच तुझ्या मनासारखं होत राहू दे, कारण त्याच्याने आम्हाला वेगवेगळं ललितचे जे काही भूमिका आहे ते बघायला मिळतात.
Thank you thank you.
Ridhima, तुला विचारेन, कारण हिंदीतलं खूप काम केलेलं आहेस टेलिव्हिजनवर. मराठीत आल्यानंतरचं काय काय राहिलं तुझा अनुभव? कारण एक मराठीत काय म्हणतात की कुटुंबासारखं जे काही फिलिंग आहे ना ते कायम असतं, ते तुला जाणवलं?
हो हो असं नाही की हिंदीमध्ये नाही आहे, आहे, पण माझ्या पहिल्या शोमध्ये मला जितकी वॉर्मथ मिळाली, आपुलकी आपुलकी मिळाली, इथेही स्पेशली ह्या प्रोजेक्टमध्येही मला सेम अशी ती फिलिंग आली.
अच्छा.
एकामेकांना सांभाळून घ्यायची फिलिंग जी असते ते इकडे मिळाली मला.
पण मराठीतलं तू काय काय कामं बघितली होतीस किंवा कोणते चित्रपट असेल किंवा ललितचं काम बघितलं होतंस काय किंवा इतर कलाकार की वाटतंय हे इतकं छान मराठी, अर्थात मराठी कॉन्टेंटबद्दल आणि मराठीत थिएटर केलेलं जे काही कलाकार उत्तम कामं करत असतात, तू ते बघत होतीस काय, त्याचा काय अनुभव?
नाही, मी जास्त काम नाही बघितलंय. अँड पण रोहन मापुसकर करून जे आमचे कास्टिंग डिरेक्टर, ते खूप छान मित्र पण आहेत माझे, तर त्यांच्याबरोबर मी एक दोन प्लेज वेज वगैरे बघितले होते.
येस. वा
आणि I have always been pulled towards doing Marathi cinema and getting this opportunity finally was.
वा. पण सध्या रिधिमाची चर्चा ती आहे ती म्हणजे हिंदी टेलिव्हिजनवर नागिन हा जो काही शो आहे तो मोठ्या प्रमाणात बघितला जातो आणि तुझंही नाव जोडलं जातंय, तर काय आहे का नागिन सेव्हन मध्ये Ridhima दिसू शकणार आहे काय?
हां,
जरा वेगळा प्रश्न झालाय तो.
Surprise surprise.
<laughs> पण आम्हाला आवडेल पुन्हा एकदा काहीतरी वेगळं रिधिमाकडनं बघायला.
माझी पण अशी एक विश आहे, पण बघूया. कधी कधी ॲक्टर्स आम्ही कॉन्ट्रॅक्च्युअली जास्त बोलू नाही शकत, पण जर हो दे त्यांच्या मनासारखं, जर लोकांना नागिनसारखं बघायचं म्हणलं तर मी येणार त्याच्यात काय.
अच्छा, वा. पण ललित, रुचा आणि Ridhima या दोघांसोबत काम करण्याचा अनुभव मला सांग ना, तो कसा होता? दोघींनी अर्थात तुझं भरभरून कौतुक केलंच आहे पण.
नाही, मी मगाशी म्हटलं तसंच की त्यांनी ज्या पद्धतीने काम केलंय या सिनेमामध्ये ते त्यांचं काहीतरी वेगळं एक फ्रेशनेस घेऊन आले. मला वाटतं रुचाचा जो कॉन्फिडन्स आहे काम करण्याचा, ती ज्या पद्धतीने सेटवर येते ती कधीच तिचा हा दुसरा सिनेमा आहे मराठीतला वगैरे असं कधीच वाटत नाही. आणि आणि ती रेडी असते सगळ्या, काहीही तुम्ही तिला सांगू शकता की आपल्याला हे करून बघायचंय, तिची ना कधीच कशालाच ना नसते की आपल्याला हे करायचंय ते करायचंय असं करून बघायचंय.
अच्छा.
तसंच मला वाटतं की रिधिमाचं ना शिकण्याची खूप जास्त हे आहे, ती नेहमी क्युरियस असते. आता पण जसं ती बोलत असताना विचारते की हे बरोबर आहे का, ते बरोबर आहे का, हे मी दुरुस्त करू का, तर ती तिचा तिचा अभ्यास करून येतच होती मराठीवरचं जे काही होतं ते.
मराठीबद्दल.
आणि त्याचबरोबर ती ती तिला त्याच्याबद्दल काही हे नसायचं की मला मी विचारते का कोणाला वगैरे, उलट ती तेवढ्याच मोठेपणाने विचारायची कोणालाही की हे मी बरोबर बोलते का, मग हे मी दुरुस्त करू का सर, मी अजून एकदा घेऊ का.
हम्म. अच्छा,
तर मला वाटतं की हे अशी एनर्जी जर असेल सेटवर तर त्याचं आउटपुट हे नेहमी चांगलंच असतं आणि ते आउटपुट तुम्हाला सिनेमात दिसेल.
दिसतंय, आम्ही जे काही आता छोटी झलक बघतोय ट्रेलर आणि गाण्यांच्या माध्यमातून ते दिसतंय.
<laughs>
पण ललित बद्दल काहीतरी असतं ना की ललित असं खूप सिक्रेटिव्ह आहे वगैरे, तर तुम्ही दोघींनी कामं केली आहेत ना, तर असं ललित म्हणून आम्हाला ज्या गोष्टी माहिती नाही आहेत आणि तुम्हाला सेटवरून कळाल्या आहेत, प्लीज आम्हाला जरा सांगा त्याबद्दल.
काय ना, ललित बरोबर राहून आम्ही पण जरा सिक्रेटिव्हच झालो.
<laughs> हा गुड आन्सर.
ललितने आम्हाला शिकवून दिलंय.
पण रुचा सांग, काय तुला जाणवलं की ललित बद्दल तुझा हा समज होता की अरे असं असेल, आणि भेटल्यानंतर काम करून जाणवलं की हे वेगळं आहे, या गोष्टी वेगळ्या आहेत?
रुचा तू सांग.
मला ऍक्च्युली मी माझं माझ्यातलं एक हे आहे की मी जनरली प्री कन्सिव्ड माझे नोशन्स नसतात.
नसतात.
हम्म.
अच्छा,
मी ज्या व्यक्तीला पहिल्यांदा भेटते त्याचे मला जसा जसा अनुभव येत जातो तसं तसं मी माझं त्याच्या त्याच्याबरोबरचं रिलेशन बिल्ड होत जातं. आणि चांगली काय गोष्ट आहे ते मी तुला डेफिनेटली सांगेन की तो अतिशय इझी गोईंग आहे. दुसऱ्या माणसाला तो खूप कम्फर्टेबल करतो. माझा दुसराच चित्रपट आहे पण तो समोरच्या व्यक्तीला खूप कम्फर्टेबल करतो, तो खूप फ्रेंडली आहे आणि म्हणून त्याच्याबरोबर काम करायला पण खूप मजा येते. तो खूप सिन्सिअरली तुम्हाला क्यूज देतो, तुम्हाला सांगतो हे तू इम्प्रूव्ह कर. त्यामुळे एवढा जर का देणारा तुमचा कोस्टार असेल तर त्याच्यापेक्षा, त्यामुळे I was very happy to work with.
ऍक्च्युली
ललितचं मी डिस्कवर केलंय, तो मॅन ऑफ फ्यू वर्ड्स पण मस्तीखोर पण आहे.
तेव्हा तुझं काय वेगळं?
तर खूप पैलू आहेत त्याच्या पर्सनॅलिटीला, तर बुझो तो जानो असं.
<laughs>
म्हणजे जसं जसं भेटत जाऊ त्याला कळत जाणार आहे त्याचे वेगवेगळे कंगोरे.
हो.
पण याच्यात जे काही तिकीट मिळतं ललितच्या कॅरेक्टरला त्याच्या मनासारखं गोष्टी करण्याच्या, तुमच्या आयुष्यात असं तुम्हाला तिकीट मिळालं, कोणती गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला करावीशी वाटणार आहे?
मला तिकीट ऑलरेडी मिळालंय. हा एवढा चित्रपट प्रेमाची गोष्ट मला मिळालाय. सतीश सरांचं डिरेक्शन, बाकी ह्याच्यात जे कलाकार आहेत ललित, Ridhima, आमचे जे डी ओ पी आहेत प्रसाद भेंडे, रायटर, पटकथा, संवाद अभिजित गुरु यांनी लिहिलंय.
हा,
एवढे जेव्हा, आणि बाकीचे पण अविनाश सर आहेत, अविनाश नारकर, रमाकांत दायमा, प्रसाद बर्वे, सगळी जेव्हा एवढी टॅलेंटेड टीम एकत्र येते ना तेव्हा ते जादूचं तिकीट खरं म्हणजे मला मिळालंय. आणि सतीश सरांबरोबरच दुसरा सिनेमा करायला मिळणं, त्यांच्या एवढा मोठा दिग्दर्शक आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला मिळणं, त्यामुळे ते मला तिकीट मिळालंय ऑलरेडी.
तिकीट मिळालंय तुला. पण ललित तुला सिनेमात मिळालंय ते, पण खऱ्या आयुष्यात मला जाणून घ्यायचं.
मला मिळालं तर मी हे शूटिंग परत एकदा अनुभवीन. मला परत एकदा सगळं सगळ्या शूटिंगच्या प्रोसेसमधून जायला आवडेल, कारण आम्ही इतके चांगले चांगले सीन्स केलेत, इतक्या चांगल्या चांगल्या लोकेशन्सला गेलो आणि एवढे इंटरेस्टिंग सीन आम्ही परफॉर्म केले, तर ते मला परत एकदा करायला आवडेल.
ओ
तर मी मागे जाऊन परत नव्याने हा सिनेमा शूट करीन.
इंटरेस्टिंग.
I think मी मराठी सिनेमात थोडं लवकरच स्टार्ट करायचं. I should have, yes.
त्या तिकीट Wow, म्हणजे आणखीन आम्हाला तुझं जे मराठीतलं आहे ते सगळं एक्सप्लोअर करता आलं असतं.
<laughs> हो.
पण केमिस्ट्रीबद्दल काय असतं, म्हणजे आपण बघतो ते छान वाटतंय, दोघांची केमिस्ट्री जुळतीये, छान त्यांच्यातलं प्रेम फुलतंय, हे सगळ्या गोष्टी कळतात.
पण ऑफ कॅमेरा तुम्हाला ते वर्क करावं लागतं.
हम्म.
तुझ्यासाठी ते कशा पद्धतीनं असतं ललित? म्हणजे दोघींनाही प्रश्न आहे, पण आधी मला तू सांगितलं, कारण तू जेव्हा केव्हा काम करतो ती इतकी छान खुलून येते ना प्रत्येक कलाकारासोबत केमिस्ट्री, वेदर it is सुरुवात केलेली प्राजक्ता माळीसोबत असेल किंवा आत्ताचं रिसेंट म्हणायचं झालं ऋता सोबतची केमिस्ट्री, आणि या दोघींसोबतही ते छान पद्धतीनं वर्क होताना दिसतंय.
हम्म. मला एकच कारण वाटतं त्याचं की इंटेन्शन. तुमचं इंटेन्शन काय आहे, की तुमचं इंटेन्शन जर हे हा सीन, हा सिनेमा वर्क होणं आणि मी हा सीन अजून किती चांगला करू शकतो, मी हे कॅरेक्टरला कसं न्याय देऊ शकतो, आत्ता जे लिहिलेलं आहे लेखकाने आणि दिग्दर्शकाने मला सांगितलंय की हे इमोट झालं पाहिजे आणि हे इमोशन्स आले पाहिजे, ते मला जास्तीत जास्त खरं करून दाखवण्याचे माझे इंटेन्शन्स असतात.
हम्म.
तर जर हे इंटेन्शन्स असतील तर मला वाटतं की ते दरवेळेला असंच वर्क होईल.
रुचा, तू कसं ते एक्सप्लोअर करते आता सुरुवात करत असताना फिल्ममध्ये?
मला असं वाटतं ओपननेस असावा लागतो तुमच्या कोस्टार बरोबर. आणि ललित जे म्हणाला ते अत्यंत बरोबर आहे की इंटेन्शन खूप महत्त्वाचं आहे, जेन्युननेस खूप महत्त्वाचा आहे. दोन्ही ॲक्टर्स जेव्हा तितक्याच सिन्सिअरिटीने त्या सीनला देतात, त्यांचं संपूर्ण संपूर्णतः स्वतःला
हम्म. झोकून देतात.
झोकून देतात, तेव्हा ते कुठेतरी केमिस्ट्री ती उभरून येते. आणि अर्थातच ह्याच्यात दिग्दर्शकाचंही खूप क्रेडिट आहे, श्रेय आहे की तो एखादा एखादी केमिस्ट्री किंवा एखादं एखादी रिलेशनशिप ही मोठ्या पडद्यावर कशी खुलून येईल,
हम्म.
अर्थात.
त्यामुळे ते क्रेडिट सतीश सरांचं आहे.
येस. Ridhima, तुझं काय असेल?
जो एक गिव्ह अँड टेक असतो ते ॲक्टर्समध्ये I think it's खूप गरजेचं आणि आमच्यात ते होतं. अँड असं नाही की मला नेहमी सगळे को ॲक्टर्स खूपच अंडरस्टँडिंग मिळाले, पण जसं ललित म्हणाला की when the singular focus is की we need to get the scene right for the bigger picture, which is the film, um, if that is achieved, then it's a successful project.
मस्त. पण प्रेमाची गोष्ट म्हटल्यावर आपल्याला आपण लहानपणापासून आई वडिलांचं प्रेम असेल किंवा काहीतरी फिल्ममध्ये बघितलेलं असेल, तुम्ही तुमच्यासाठी प्रेमाची गोष्ट कुणाला बघून तुम्ही वाटतं काय आहे, काय मस्त कपल आहे किंवा यांची प्रेमाची गोष्ट कमाल आहे, तुमच्या आयुष्यातले असे कोण आहे?
Hmm.
माझ्या आयुष्यात ॲक्च्युली दोन तीन दोन तीन असे कपल्स आहेत. एक माझे आई वडील, त्यांच्यातलं मला ते ॲक्च्युली बरेच त्यांचं लव्ह मॅरेज होतं आणि बरंच ते आधी डेट करत होते आणि त्यांच्या जनरेशनसाठी ते थोडं नवीन होतं, पण तेव्हा जास्त अरेंज मॅरेजेस व्हायचे.
अच्छा. हां. हो.
पण माझे दोघे दोन्ही आई वडील खूप कूल आहेत आणि त्यांच्यातलं जे जे अंडरस्टँडिंग आणि जे त्यांची जी केमिस्ट्री आहे ना ती मला खूप आवडते.
हां.
आणि तेच मी लहानपणापासून त्यांच्यामध्ये अनसेड पण खूप गोष्टी आहेत आणि एक असं बऱ्याच वेळा होतं की ते डिस्कसही काही करत नाहीत, पण तरी they are on the same page.
नाही.
Hmm.
ओ हां.
तर ते मला फार कमाल वाटतं. आणि माझे दोन मित्र आहेत शाळेपासूनचे, ते आठवीपासून डेट करतायत आणि ती डॉक्टर आहे आणि तो I I T I I T N आहे आणि ते दोन, ती कराडमध्ये होती शिकत आणि तो खरगपूरमध्ये शिकत होता.
हो. हा, काही असे लव्ह स्टोरी. नाईस. हम्म.
पण इतक्या वर्षानंतरही ते अजूनही एकत्र आहेत आणि दोघंही माझे खूप चांगले मित्र आहेत. त्यामुळे त्यांची ह्या दोन प्रेमाच्या गोष्टी मला खूप आवडतात.
वा.
मला मी ना समहाऊ रिअल लाईफवर जास्त, मला माझ्यासाठी ती रिअल नसते खूप. मी मला मी जे काम करतो, ज्या क्षेत्रात मी काम करतो, माझ्यासाठी जे कॅरेक्टर्स आहेत ती माझी रियालिटी असं मला वाटतं खूप, आणि मी त्याच्या थ्रू माझी रियालिटी जगत असतो.
अच्छा. हम्म.
तर मला वाटतं की जे कॅरेक्टर्स मी परफॉर्म केलेत किंवा मी सिनेमांमध्ये बघितलेत, जे नॉवेल्स मी वाचलेत, that is reality for me.
हम्म.
So ते असे तर त्या माझ्या हा ती माझी दुनिया, तर ते मला खूप भारी वाटतात त्या गोष्टी, ते माझ्यासाठी ती रियालिटी.
ती तुझी प्रेमाच्या गोष्टीची दुनिया आहे.
सो असे भरपूर कॅरेक्टर्स आहेत, भरपूर फिल्म्स आहेत, माझ्या स्वतःचे काही कॅरेक्टर्स आहेत फिल्ममधले की ज्यांची लव्ह स्टोरी मला इंटरेस्टिंग वाटते.
वा.
माझ्यासाठी माझी फेवरेट प्रेमाची गोष्ट माझी आईबाबांची आहे. माझी आई गुजराती होती आणि बाबा महाराष्ट्रीयन आहे, तर त्यांची जे लव्ह स्टोरी, काय स्ट्रगल्स ते लोकांनी बघितले together, I don't think that's possible in today's day and time.
अच्छा. हा.
इतकं प्रेम आणि अशी एक फॅमिली रेज करायचं खूप कमी झालंय आजकाल, मी जे ऑब्झर्व करते, पण that's my favourite love story.
वा. आणि ही लव्ह स्टोरी तुमची जी तिघांचं काय होणार आहे ते आम्हाला चित्रपटात बघणं महत्वाचं ठरेल, पण या सगळ्यांना तिघांना एकत्र मिळून ते प्रेझेंट करणं ते सतीश राजवाडे सरांनी केलेलं आहे आणि ते उत्तम पद्धतीनं आपण त्यांची उदाहरणं आहेत अनेक चित्रपटांची.
करेक्ट.
तर सतीश राजवाडे यांच्यासोबत काम करणं, ललित त्याबद्दल सांग.
ते खूपच पॅशनेट आहेत, ते इतक्या अजूनही अर्नेस्टली काम करतात, ते सेटवर अजूनही त्यांना स्वतःला अपग्रेड करायचंय हे आपल्याला दिसत राहतं. आणि म्हणून त्यांच्या सगळ्या प्रेमाच्या ज्या गोष्टी आहेत आतापर्यंत त्यांनी केलेले सगळे जे सिनेमे आहेत ते त्या त्या काळातल्या लोकांना रिलेट होत राहतात, कारण ते स्वतःला अपग्रेड करत राहत आहेत काळानुसार, बदलत राहत आहेत स्वतःला.
हम्म.
तर ह्या सिनेमाच्या बाबतीतही तेच आहे की आत्ताच्या काळातल्या जनरेशनचं काय म्हणणं आहे तो मुद्दा मला आणता येईल का, मग त्याच्याबरोबर अजून काहीतरी गोष्ट अशी ऍड करता येईल का, मला हे कर, तर ते असे खूपच पॅशनेट आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे रिस्पेक्ट. मला त्यांच्याकडून ती गोष्ट शिकायला मिळाली की ज्या पद्धतीने ते सगळ्यांना रिस्पेक्ट देतात तसं जर सेटवर किंवा इतर आयुष्यातही आपण एकमेकांना रिस्पेक्ट देत राहिलो तर उलट गोष्टी अजून खूप चांगल्या सोप्या पद्धतीने होऊ शकतात.
हम्म. हम्म.
तर ते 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 त्यांच्याकडून शिकायला मिळालं.
Ridhima?
मी तर काय बोलावं त्यांना, मी गॉडफादर बोलू का? <laughs> I am just so happy की मला इतकी मोठी संधी दिली आहे, इतकं ट्रस्ट ठेवलंय माझ्यात.
वा.
प्रियाचं कॅरेक्टर जेव्हा मी एक्सप्लोअर करत होते तर इतकं पेशंट होऊन मला सगळे सीन्स आणि खूप सूट दिली होती की तू कर तुझ्या हिशोबाने, तुला काय कळतंय त्या, असे खूप लोक नाही करत. तर Satish sir, like he said, also is so so respectful to each and every person on set. खूप शिकायला मिळतं त्यांच्याशी.
वा. Rucha, how was your experience?
मा खूपच म्हणजे मला असं वाटतं शब्द कमी कमी पडतील त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी, पण त्यांचा जो ऑरा आहे आणि त्यांचं जे जे नाव आहे ते का आहे, तुम्हाला त्यांचं ऑफस्क्रीन पण त्यांचा जो वावर आहे ना सेटवर, त्याच्यावरनं खूप तुम्हाला गोष्टी कळतात. त्यांना ऑब्झर्व कर करून तुम्हाला ॲक्टर म्हणून खूप शिकायला मिळतं. प्रत्येकच बाबतीत त्यांची जी जी काय क्लॅरिटी आहे आणि आवाका आहे, म्हणजे म्युझिक असू दे, शॉट कसा लागला पाहिजे, एखादं पात्राची बॅकस्टोरी काय आहे, संपूर्ण क्लॅरिटी त्यांना आहे.
हम्म. हम्म.
आणि म्हणूनच मला मला असं वाटतं ते इतक्या वेगवेगळ्या प्रेमाच्या गोष्टी घेऊन येतात, पण तरीही ती गोष्ट वेगळी असते आणि तितकीच काय म्हणूया आपण नोखी असते आणि तरीही कुठेतरी त्यांचा एक टच त्याच्यात असतोच.
हम्म. टच असतो.
तर ही मला असं वाटतं जिनियस हा एकच त्यांच्यासाठी शब्द आहे, कारण प्रत्येकच बाबतीत त्यांचं विचारांची क्लॅरिटी आणि ते त्यांची कामाची पद्धत ही खूपच कमालीची.
पद्धत. वा. पण या सगळ्या ट्रेलर आणि गाण्यांनी तुम्ही आमची उत्कंठा प्रचंड वाढवलेली आहे, <laughs> त्यामुळे आम्ही उत्सुक आहोत चित्रपट बघण्यासाठी आणि दिवाळीत हा जो काही धमाका करणार आहात तुम्ही ते बघणं महत्त्वाचं ठरेल. या सगळ्यासाठी तुम्हाला भरपूर शुभेच्छा आणि दीपावलीच्याही खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Thank
Thank you.
तुलाही
तुम्हाला पण
you so much. Thank you so much.
दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
Diwali.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.